चला. घ्या कोणी दूध. हॅलो, या ठिकाणी आपण कशासाठी जमलो, काय जमलो, थोडं परिहार देण्याचं गरजेचं आहे. ज्याप्रमाणे भगवंत भाव आणि भक्त पाहत असतो, माझा भाव कोणत्या ठिकाणी लागेल आणि काय लागणार ते भगवंताला ठाव असतो आणि त्या भक्ताच्या घरी जाऊन भगवंत थांबत असतो. मागच्या वर्षी पहिल्या वर्षापासून माझ्या स्वतःच्या घरापासून सुरू केलं. दुसऱ्या वर्षाला प्रभाकर मोतीराम यांनी हा खोपडीचा मान घेतला आणि देवाला त्याच्या दारापर्यंत घेऊन गेला. दुसऱ्या वर्षी परसराम काशीराम बागुल या भक्ताच्या घरी गेला आणि त्या भक्तानी दुसऱ्या वर्षाचा मान घेतला आणि अर्जो धुडते हे तुझे. त्याचप्रमाणे भगवंत धुडत असतो की माझा भक्त कुठे आहे आणि माझा भाव कुठे लागणार. आमचा सतीश दादा पायाने जर अपंग असणार पण मनाने मोठा आहे. त्याचं दिल भगवंताच्या हृदयामध्ये जाऊन रुजलेलं आहे आणि त्याने सांगितलं की पुढच्या वर्षाचा मान मी माझ्या घरात देतो आणि त्या दादाच्या शब्दाला मान देऊन भगवंत खंडेराव महाराज त्याच्या घरापर्यंत आलेला आहे आणि या खोपडी एकादशीचा मान त्या भोळ्या भक्ताच्या दारी साजरा करीत आहे. जर पुढच्या वर्षी कोणाला हा मान घ्यायचा असेल तरी त्यांनी या ठिकाणी येऊन आपलं नाव या ठिकाणी सांगायचं आहे. आम्ही पाच वर्षे अखंड पूर्ण करणार आहे. पुढचे वर्ष शेवटचं आहे, त्यानंतर आम्ही कार्यक्रम ठेवणार का नाही ठेवणार ते भगवंताची इच्छा आहे. पण जर पुढच्या वर्षी कोणाला ठेवायचं असेल तरी त्यांनी आपलं नाव या ठिकाणी सांगायचं आहे. तसंच भगवंताची इच्छा झाली आणि भगवंत त्याच्या भक्त.
भक्ताकडे जातो आणि भगव भक्ताच घर भाव भगवत असतो. त्याचप्रमाणे त्या भोळ्या भक्ताची आणि देवाची भेट झाली आणि पुढच्या वर्षीचा मान त्याच भक्ताने घेतला. प्रभाकर मोतीराम पाटील यांनी पुढच्या वर्षीचा खोपडीचा मान घेतलेला आहे. सर्वांनी टाळ्याच्या गजराने त्यांचं स्वागत करायचं आहे. तसेच या ठिकाणी आमचे मित्र, आमचे धुळे जिल्ह्याचे अध्यक्ष भीमराव मोरे आमच्या शब्दाला मान देऊन आलेले आहेत. त्यांचे सांबड मास्तर आणि आमचे आनंददादा हे सुद्धा आलेले आहेत. आणि पुढच्या वर्षी आमच्या बरोबर राहणारे सर्व पार्टी या ठिकाणी आहेत. वर्षभर आम्ही जसं एक परिवार एका छताखाल राहणार, त्याचप्रमाणे आम्ही वर्षभर सर्व एका मंडपात एका घरात असे चालणारे सर्व व्यक्ती आहेत. असू द्या, हा झाला सर्वांचा पात्रपरिचय. आता मी कोण? गोकुळचा कृष्ण. या मूर्ख गौरणी सीधा मार्ग सोडून आड मार्गाने जात असता आमचा दुश्मन कोण? कौश मामा. कौश मामा या गोकुळाचा माल मथुऱ्यामध्ये पोहोचवतात, त्याचं सैन्य बलवान होणार, एक दिवस आमच्यावर हल्ला करणार. असं न करता आपण या वृंदावनात जाऊया आणि या मूर्ख गवळणीचा रस्ता अडवूया. चला, उशीर न करता माझा मित्र कोण? सुदामा, त्याला सुद्धा बरोबर घेतो. अरे माझ्या मित्रा सुदामा,
नमस्कार बदामा.
आशीर्वाद असावे. अरे मित्रा, तुला काय माहिती आहे?
का सुदामा, काय झालं?
अरे गोकुळाचा माल मथुऱ्यामध्ये जातात, आपण असं न करताना गोकुळाचा माल गोकुळात राहिला पाहिजे.
हो.
वृंदावनात जाऊया आणि या गवळणीचा रस्ता अडवूया.
अरे वा मित्रा, मला काय बोलले तुम्ही?
सुदामा,
माझं नाव सुदामा नाही.
तुझं नाव सुदामा नाही?
हम्म.
ज्याप्रमाणे तारखाची बदल, वाराची बदल, त्याचप्रमाणे तुझ्या नावाची सुद्धा बदल. तरी बाबा तुझं नाव आहे तरी काय?
माझे नाव आहे बाळ बेबड.
म्हणजे तुझं नाव सुदामा नाही, तुझं नाव बदल झालं.
हो. हो, माझे नाव आहे बाळ बेबड.
अरे वा, खूप चांगलं नाव ठेवलं तुझ्या आई वडिलांनी. अरे माझा मित्र बालबेबड,
काय रे म्हणे संडास डबड.
मी संडासचा डबड दिसतो का रे?
मी काय बाळ बेबड आहे का?
अरे आताच सांगितलं बाबा तू, माझं नाव बालबेबडा आहे, तुझं नाव बालबेबडा नाही. मग तरी तुझं नाव आहे तरी काय?
माझे नाव आहे नार्या.
नार्या. अरे वा, म्हणजे देवाचं नाव ठेवलेलं आहे तुझं.
हो,
देवा देवाचं नाव नारायण होतं, पण तुझं नाव नार्या आहे.
नार्या.
चांगलं नाव आहे, असू द्या. अरे मित्रा नारायण नार्या,
काय रे म्हणे मान्य बाई ना पोऱ्या.
मूर्ख कुणीकडचा, तुला तोंडाला थोडी लगाम दे ना. अरे दोन चार बेसन्या कडाया कानी कर देण्यात ना, मी तुला मागची बायचा पोरगा दिसतो का?
मी काय नाराज दिसतो का?
मग तुझं नाव काय आहे?
सुदामा.
अरे मी तेच म्हणतो मित्रा सुद्धा.
हा मग मी तेच म्हणतो मी पण.
चला लवकरात लवकर उशीर न करता वृंदावनात जा आणि गवळणीचा रस्ता आडूया.
हा असं ना, वृंदावनात कसं जायचं?
चला.
चला.